इथं ना मी आगावपणा करत होते ना, म्हणून माझ्या त्या डॉक्टरनी माझ्या दाताला खिळे ठोकले. तुला पण ठोकायचंय? तू आगावपणा करतो ना, है ना? ठोकायचे का तुझ्या दाताला?
पहिलवान पहिलवान पहिलं
घे. <laughs> ए ए घाणेरडा, तसं करायचं.
दुसरं
काय?
दिले.
खिळे दुसरे लावू का? चांगले दिसणार. काढून टाकू? राहू दे की पण. आ, छान दिसतंय ना?
तूत तूत तूत.
थुकू का? थुकलेच नाही निघत रे. निघतो पण ते आता मी आगाऊपणा केल्यामुळे मला दाताला खिळे ठोकलेत. तू करू नको आगाऊपणा, नाहीतर मग असं दाताला असं खिळे ठोकावं लागते.
तुमचे तुमचे
तुझ्या वरच्या दातांना. आधीच वरचे दात तुझे सगळे किडलेत, आता खरंच ठोकावं लागते.
यादव.
तुले आगाव आहे. Cute cute.